Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू झाल्या राजकीय यात्रा.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ढोल ताशे वाजू लागले आहेत. त्यातच जो तो पक्ष आपली ताकद दाखवण्यासाठी कुठे जाहीर सभा तर कुठे बैठक आयोजित करत आहे. निवडणुकीच्या तोंडावर राजकीय यात्रा काढण्याचा नवीन फंडा सगळ्यांनीच अवलंबला आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा नाशिकमधून सुरू झाली आहे. उद्यापासून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा शिवनेरी किल्ल्यापासून सुरू होणार आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे राज्याचा दौरा करीत असून ते स्वबळावर विधानसभा निवडणुका लढवण्याच्या भाषा करत आहेत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील यांनी सत्ताधारी भाजप सरकार विरोधात आगपाखड सुरू केली आहे. त्यांचा पश्चिम Maharashtra दौरा सुरू झाला आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटीमध्ये ते मराठा समाजाच्या माध्यमातून उमेदवार उभे करायचे की पाडायचे यावर निर्णय घेणार आहेत. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे लाडकी बहीण योजनेतून मार्केटिंग करण्याचा प्रयत्न करीत आहेत. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी आरक्षण बचाव यात्रा सुरू केली आहे. भाजपने जोर बैठका सुरू केल्या आहेत. उद्धव ठाकरे हे दिल्ली दरबारी जाऊन विधानसभेचे काँग्रेसबरोबर आराखडे तयार करू लागले आहेत. एकूणच पंढरीची आषाढी वारी संपली, मात्र आता विधानसभेची वारी करून सत्तेचा सोपान गाठण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. आजपर्यंत Solapur जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून सहा लाख चौदा हजार नऊशे सतरा भगिनींचे अर्ज दाखल. आज सायंकाळी सहाचा रिपोर्टनुसार उजनी धरणातून कॅनॉलमध्ये एकोणीसशे वेगाने पाणी सोडण्यात आले असून भीमा नदीतून वीस हजाराचा विसर्ग ठेवण्यात आला आहे. आता दौंडमधून अवघे तेरा हजार क्युसेक इतक्या कमी वेगाने पाणी येऊ लागले आहे. लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. सर्व शासकीय कार्यालयांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत मंजूर पदाच्या पाच टक्के पदे भरावीत, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचं वक्तव्य. Solapur शहरमध्ये दक्षिण Solapur आणि Solapur उत्तर या तिन्ही मतदारसंघात काँग्रेसकडून एकूण छत्तीस जण विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक. अजितदादांची जनसन्मान यात्रा गुलाबी म्हटली जाते, योगायोगाने माझे नावही गुलाब आहे, गुलाबराव पाटीलांची मिश्किल प्रतिक्रिया.
आता परदेशात एम बी बी एस शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
मी सगळ्यात सिनियर, पण सगळे पुढे गेले, मी मागेच राहिलो. जनसन्मान यात्रेत अजितदादांनी मुख्यमंत्रिपदाविषयीची सल सर्वांदेखत दाखवली बोलून. वसंत मोरेंनंतर आता धाराशिवचे भाऊसाहेब आंधळकर यांनी सोडली प्रकाश आंबेडकरांची साथ. निवडणुकीच्या तोंडावर वंचितला धक्का. मी कालच सहा हजार कोटींच्या फाईलवर सही केली. सतरा ऑगस्टला तुमच्या खात्यात पैसे जमा होणार. ठाण्यातील कार्यक्रमात लाडक्या बहिणींना अजित पवारांचा शब्द. भाजपसोबत असताना सर्व निर्णय मातोश्रीवर व्हायचे, आता उद्धव ठाकरेंवर दिल्लीत गांधींच्या दारात उभं राहण्याची वेळ, रावसाहेब दानवेंचा ठाकरेंना टोला. सरकारच्या पैशात घर होत नाही, घरकुल लाभार्थ्यांना तीन लाख रुपये द्या, खासदार निलेश लंकेंनी संसदेत केली मागणी. गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी. रवी राणासारखे छपरी लोक महायुतीत असतील तर आम्ही बाहेर पडू, शिवसेना गटाचे नेते अभिजित अडसूळ यांची प्रतिक्रिया. फडणवीस मला मुख्यमंत्री करू म्हणाले असते तर मी अख्खा पक्षच आणला असता, अजित पवारांची मिश्किल टिप्पणी. पश्चिम बंगालचे माजी मुख्यमंत्री बुद्धदेव भट्टाचार्य यांचं निधन, वयाच्या ऐंशीव्या वर्षी अखेरचा श्वास. कुस्तीपटू विनेश फोगाटला भारतरत्न आणि राज्यसभेची खासदारकी द्या, तृणमूल काँग्रेस पक्षाची केंद्र सरकारकडे मागणी. पूजा खेडकरच्या आईनंतर आता वडिलांच्या अडचणी वाढणार, पुणे पोलिसांनी आज चौकशीला बोलावलं.
आषाढी महाबचत सेल, व्ही आर पवार सारीज. दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक व्ही आर पवार शोरूम गाठायचं, कारण व्ही आर पवार यांचा सेल सुरू झाला आहे. दहा टक्के ते साठ टक्के खास सूट. Branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव, मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
संभाजी ब्रिगेडचे यंदा बावीस ऑगस्ट रोजी नवी मुंबईत होणार अधिवेशन. ईडीचे सहाय्यक संचालक संदीप सिंग यादव यांना लाचखोरी प्रकरणात सीबीआयकडून रंगेहात अटक. वक्फ दुरुस्ती विधेयक मुस्लीम विरोधी, खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी संसदेत उठवला आवाज, केंद्र सरकारवर केली टीका. ऑलिम्पिकपदक विजेता स्वप्नील कुसाळे दगडूशेठ चरणी लीन.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.